बऱ्याच दिवसापासून आपल्याकडे सतत तक्रार येत आहेत की वाहनांना पार्किंगची जागा उपलब्ध नाही आहे. मोती चौक ते 501 पाटी हा परिसर आपण जर पाहिला तर हा व्यावसायिकदृष्ट्या खूप चांगला झोन आहे आणि या ठिकाणी ग्रामीण भागातून, शहरातून मोठ्या प्रमाणावर लोक खरेदीसाठी येत असतात. पण बऱ्याचशा वेळेला त्यांना पार्किंगची जागा उपलब्ध होत नाही, कारण त्याचं कारण पण आहे की बरेचसे जे पथविक्रेते आहेत ते रस्त्यावरच त्यांचं विक्री मांडून बसतात, त्याच्यामुळे वाहनांना अडथळा निर्माण होतो आणि वाहनांना पार्किंग पण जागा उपलब्ध नाही. अशा वेळेस आम्हाला नाहरकतपणे अशा वाहनांवर कारवाई करावी लागते आणि त्याचा नाहक भुर्दंड हा पब्लिकला सोसावा लागतो. त्या अनुषंगाने आम्ही वारंवार ह्या पथविक्रेत्यांना सूचना दिलेल्या आहेत की कृपा करून आपण जे आपलं साहित्य विक्रीस रस्त्यावर ठेवू नका, लोकांना वाहनास पार्किंगची जागा उपलब्ध होऊ द्या. त्या अनुषंगाने आजही मोती चौक ते 501 पाटी तसेच खनाळी परिसरामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच जे व्यावसायिक आहेत त्यांची दुकाने या ठिकाणी आहेत, त्या व्यावसायिकांना पण काही तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत की त्यांनी या बाबतीमध्ये चांगली संदर्भातलं जे अधिकार आहेत ते नगरपालिकेचे आहेत, त्याबाबत नगरपालिकेची आपण विचारणा पण करू शकता, तसेच त्यांचं इन प्रोसेस पण आहे.
अंमल योजना करणार आहे का? नाही, तुमचं असं काही बोलणं त्यांच्याशी झालेलं आहे का?
या संदर्भात आमचं काही अजून काही चर्चा तर नाही झालेली, परंतु नो हॉकर झोन या परिसरामध्ये करण्याचं प्रस्तावित आहे नगरपालिकेच्या धोरणामध्ये. कदाचित ते जर झालं तर अजून वाहनांना पार्किंगची जागा उपलब्ध होऊ शकते.